डॉ एपीजे अब्दुल कलाम यांचे विचार. स्वप्न आणि ध्येय. स्वप्न ते नाहीत जे आपण झोपेत पाहतो. स्वप्न ती आहेत जी आपल्याला झोपू देत नाहीत. तुमचे ध्येय मोठे ठेवा आणि त्याच्या दिशेने सातत्याने प्रयत्न करा. कठोर परिश्रम आणि चिकाटीमुळे कोणतेही स्वप्न साकार होऊ शकते. तुमच्या ध्येयावर दृढ विश्वास ठेवा, यश नक्कीच मिळेल. कोणतेही कार्य अशक्य नाही, फक्त प्रयत्नांची गरज असते. स्वतःवर विश्वास ठेवा, यश तुमच्या पायाशी येईल. तुमच्या आवडत्या क्षेत्रात कार्य करा, तेव्हा कधीच थकवा जाणवणार नाही. यशाचा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा अपयशाचा अनुभव असतो. संधी मिळण्याची वाट पाहू नका, संधी स्वतः निर्माण करा. कठीण प्रसंगात घाबरू नका, त्यातून शिकून पुढे चला. जर तुम्ही स्वप्न पाहू शकता तर ते पूर्णही करू शकता. प्रयत्न करत राहा. अपयश ही फक्त यशाची पहिली पायरी आहे. नकारात्मक विचार करणाऱ्यांपासून दूर राहा. सतत शिकत राहा, कारण शिक्षण कधीही संपत नाही. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा, कारण यश तुमच्या हातात आहे. नवीन कल्पना स्वीकारायला शिका, त्या तुमचे आयुष्य बदलू शकतात. धैर्य आणि संयम हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. जीवनात चुका होणारच, पण त्यांच्यापासून शिकण्याची तयारी ठेवा. सर्जनशीलता आणि नाविन्य स्वीकारा, ते तुम्हाला पुढे नेईल. स्वतःच्या स्वप्नांसाठी परिश्रम करा, नाहीतर दुसऱ्याचे स्वप्न पूर्ण कराल. ज्ञान हेच खरे सामर्थ्य आहे, त्यामुळे सतत ज्ञान मिळवा. जोखीम घेतल्याशिवाय मोठे यश मिळत नाही. वेळेचा योग्य वापर करा, कारण तो परत येत नाही. जीवनात संकटे आली तरी हार मानू नका, कारण तीच तुम्हाला घडवतात.